प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणाच्या व्हिडिओ क्रमांक दोन मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रसारमाध्यमांची ओळख आणि प्रसारमाध्यमांचा इतिहास हे दोन मुद्दे पाहिलेले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रसारमाध्यमांची आवश्यकता का आहे याचा अभ्यास करणार आहोत. माहितीचा मुक्त प्रवाह जो समाजामध्ये पसरवण्यासाठी माध्यमांची आपणाला आवश्यकता असते. विविध माध्यमातून आपण तो पसरवू शकतो. अग्रलेख, विविध सदरे, पुरवण्या हे वर्तमानपत्राचे अविभाज्य भाग असतात. वाचकांच्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून वाचकही आपली मते या वर्तमानपत्रातून मांडत असतात. लोकशाही जी आहे ती सुदृढ होण्यासाठी वर्तमानपत्रे मदत करू शकतात आणि वर्तमानपत्रांच्या बरोबरच दूरदर्शन हा एक महत्त्वाचा भाग म्हणजे प्रसार माध्यम, जे दृक आणि श्राव्य म्हणजे दिसतं पण आणि ऐकू पण येतं असं दृकश्राव्य माध्यम आहे. आणि त्याने आकाशवाणी असेल किंवा वर्तमानपत्र असेल यांच्या पुढं जाऊन पुढं एक पाऊल टाकून प्रत्यक्ष काय घडतंय, एखादी घटना घडत असताना ते प्रत्यक्ष कसं घडत आहे, एखादी घटना कशी घडते आहे हे दाखवायला सुरुवात केली आणि त्यातून जनतेला एखाद्या घटनेचा आखो देखा हाल पाहण्यासाठी दूरदर्शनला पर्याय नाही अशी भावना समाजाच्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि म्हणून प्रसार माध्यमांची आवश्यकता असलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्याच्या काळातील विविध दूरचित्रवाहिनीवरील वाहिन्यांची माहिती आपल्याला मित्रांच्या गटामध्ये गटकार्य करून म्हणून लिहून काढा असा एक उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तिसरा मुद्दा, प्रसार माध्यमांची आवश्यकता का आहे हा पाहिल्यानंतर प्रसार माध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन हा पुढील मुद्दा आहे. म्हणजे वर्तमानपत्रांनी समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भूमिका बजावली, त्यानंतर आकाशवाणीने बजावली, त्यानंतर दूरदर्शन आले आणि दूरदर्शनने आखो देखा हाल म्हणजे एखादी घटना कशी घडते हे प्रत्यक्ष दाखवायला सुरुवात केली आणि त्यामुळे दूरदर्शनला पर्याय नाही अशी लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली. परंतु या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून दाखवली जाणारी माहिती जी आहे तिचं चिकित्सक आकलन कसं करायचं, प्रत्येक बातमी वर्तमानपत्रातून आपल्यासमोर येणारी माहिती खरी आहे का, ती वास्तवाला धरून आहे का, हे तपासून घ्यावे लागते. एखादी अनधिकृत बातमी प्रसिद्ध होण्याचे एक जगप्रसिद्ध उदाहरण आहे. या ठिकाणी स्टर्न, मी तुम्हाला त्या साप्ताहिकाचा फोटो दाखवतोय. हे जे साप्ताहिक आहे, या स्टर्न नावाचं जे साप्ताहिक आहे, या जर्मन साप्ताहिकाने ॲडॉल्फ हिटलरच्या हस्ताक्षरातील अनेक रोजनिशी विकत घेतल्या आणि त्या इतर प्रकाशक कंपन्यांना विकल्या. हिटलरच्या या तथाकथित हस्तलिखित रोजनिशी मिळवल्याची बातमी प्रसिद्ध झाली, परंतु त्या रोजनिशी नकली असल्याचे सिद्ध झाले. त्यामुळे प्रसम प्रसारमाध्यमांमधून मिळणारी माहिती वापरताना काळजी घ्यावी लागते. म्हणजे एखादी बातमी वर्तमानपत्रामध्ये छापून आली किंवा टीव्हीवरून एखादी बातमी दाखवली जात असेल तर ती बातमी कितपत खरी आहे, त्याचा समाजावरती काय परिणाम होतोय, याचं चिकित्सक आकलन आपणाला करावं लागेल. सर्वसामान्य माणूस म्हणून आपणाला याचा विचार करावा लागेल. आणि या प्रकरणातील पुढील मुद्दा आहे तो म्हणजे संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. प्रसार माध्यमांशी संबंधित असणारी व्यावसायिक क्षेत्र जी आहेत त्यांची आपणाला माहिती या ठिकाणी पाहिजे. वर्तमानपत्रांना रोजच्या रोज बातम्या ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतात. हे काम करत असताना बातमी मागची बातमी सांगावी लागते आणि अशा वेळी वर्तमानपत्रांना इतिहासाची गरज पडते. म्हणजे एखादी बातमी जर त्याचा सविस्तर आढावा घ्यायचा असेल तर भूतकाळामध्ये तशाच स्वरूपाची दुसरी एखादी घटना इतरत्र घडली आहे का याची माहिती चौकटीमध्ये वर्तमानपत्रांना द्यावी लागते किंवा अनेक वर्तमानपत्र देत असतात, तेव्हा वाचकाला त्याची जादा माहिती मिळते आणि घटनेच्या मुळापर्यंत सुद्धा जाता येते. वर्तमानपत्रातील सदरांमध्ये पन्नास वर्षांपूर्वी, शंभर वर्षापूर्वी अशा प्रकारची सदरं असतात आणि ती सदरं इतिहासाची साधने आणि इतिहासावर आधारित असतात. अशा प्रकारच्या सदरांमधून आपणाला भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक घटना समजतात. भूतकाळाच्या पार्श्वभूमीवरती वर्तमान काळ कळण्यास यामुळे आपल्याला मदत होत असते. या ठिकाणी वर्तमानपत्राशी असणारे अनेक संबंधित घटक जे आहेत ते दिलेले आहेत. त्याचबरोबर इतिहासाशी संबंधित अग्रलेख, यातून इतिहास आपल्याला समजतो. लेख, दिनविशेष, आढावा, बातमी, सदरे यातून आपल्याला इतिहास समजण्यासाठी मदत होत असते. वर्तमानपत्रांना विशेष प्रसंगी पुरवण्या किंवा विशेषांक काढावे लागतात. उदाहरणार्थ एकोणीसशे चौदा मध्ये पहिले महायुद्ध झाले, त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये त्याला शंभर वर्षे पूर्ण झाली. त्या युद्धांचा सर्वंकष आढावा घेणारी पुरवणी काढताना त्या घटनेचा इतिहास माहीत असावा लागतो. एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव आंदोलनाला दोन हजार सतरा मध्ये पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. अशा प्रसंगी वर्तमानपत्रे, लेख, अग्रलेख, दिनविशेष, आढावा याद्वारे या त्या घटनांचा वेध घेत असतात आणि त्यावेळी इतिहासाचा उपयोग, अभ्यास आपल्याला उपयोगी पडतो. या ठिकाणी म्हणजे फक्त ही दोन उदाहरणं सांगितलेली आहेत, अशी असंख्य उदाहरणं आपल्याला सांगता येऊ शकतात की आजच्या काळामध्ये एखाद्या घटनेला, एखाद्या प्रसंगाला जर काही ठराविक कालावधी पूर्ण होत असेल तर त्यासाठी आपणाला ज्या वेळेला त्या प्रकारची बातमी छाप छापावी लागते किंवा विशेषांक छापावे लागतात, तेव्हा आपणाला इतिहासाचा अभ्यास करणं गरजेचं पडतं. वर्तमानपत्रांमध्ये शब्दकोड्यांसाठी सुद्धा विशेष इतिहासाचा आभा आधार घ्यावा लागतो. तुम्ही सुद्धा वेगवेगळी शब्दकोडी तयार करण्याचा प्रयत्न करून पहा. किल्ल्यांची नावे वापरून केलेली शब्दकोडी असं आपल्याला सांगता येईल. आकाशवाणीसाठी सुद्धा इतिहास हा महत्त्वाचा विषय असतो. उदाहरणार्थ पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी किंवा त्यानंतर प्रधानमंत्र्यांची स्वातंत्र्य दिनानिमित्तची भाषणे आकाशवाणीच्या संग्रहात असून त्याचा समकालीन परिस्थिती समजण्यासाठी उपयोग होतो. म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये किंवा दूरदर्शनमध्ये किंवा आकाशवाणीमध्ये काम करत असताना त्या सर्व लोकांना इतिहासाचा अभ्यास असावा लागतो, इतिहासाची जाण असावी लागते. इतिहास माहीत असल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत भूमिगत रेडिओ केंद्रांनी बजावलेल्या कामगिरीची माहिती शिक्षकांच्या मदतीने मिळवा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि हा प्रकल्प म्हणून आपल्याला करता येऊ शकतो. आकाशवाणीला काही विशेष प्रसंगी इतिहासाच्या अभ्यासकांची गरज लागते. म्हणजे उदाहरणार्थ राष्ट्रीय नेत्यांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, एखाद्या ऐतिहासिक घटनेला जर काही ठराविक वर्ष पूर्ण होत असतील, म्हणजे एक वर्ष असेल, काही पटीमध्ये दहा वर्ष असतील, पन्नास वर्ष असतील, शंभर वर्ष असतील, तर त्याची चर्चा करण्यासाठी त्या घटनेची माहिती माहीत असावी लागते आणि राष्ट्रीय नेत्यांच्या कार्यावरती भाषणे देण्यासाठी सुद्धा वक्त्यांना इतिहासाचा आधार घ्यावा लागतो. आकाशवाणीवरही दिनविशेष कार्यक्रम प्रसिद्ध होत असतो. इतिहास आणि दूरदर्शन यांचं जवळचं नातं आहे. इतिहासाच्या संदर्भात आवड निर्माण करण्याचे आणि जागृती करण्याचे महत्त्वाचे काम जे आहे तर दूरदर्शन आणि इतर वाहिन्या करत असतात, करतात. दूरदर्शनवरती ज्या प्रसारित झालेल्या पूर्वीच्या काळामध्ये रामायण, महाभारत अशा पौराणिक मालिका, तसेच भारत एक खोज ही महत्त्वाची जी मालिका आहे, किंवा दुसरी एक मालिका आहे राजा शिवछत्रपती, या ऐतिहासिक मालिकांनी फार मोठा प्रेक्षक वर्ग जो आहे तो आकर्षित केला. या ठिकाणी मी दोन्ही मालिकांचे फोटो तुम्हाला मी दाखवतोय. बा-, भारत एक खोज हे पंडित नेहरू यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकावरती आधारित असणारी ही मालिका. या ठिकाणी राजा शिवछत्रपती या दोन्ही मालिकांनी मोठा प्रेक्षक वर्ग मिळवला. रामायण, महाभारत यासारख्या मालिकांची निर्मिती करताना तत्कालीन वातावरण, वेशभूषा, शस्त्रास्त्रे, राहणीमान, भाषा या संबंधीच्या जाणकारांची मद-, मदतीची गरज लागते, त्यांचा, त्यांची मदत घ्यावी लागते. इतिहासाचा बारकाईने अभ्यास करावा लागतो. आधुनिक काळामध्ये डिस्कवरी, नॅशनल जिओग्राफी, हिस्ट्री यासारख्या चॅनल्सवर प्रसारित होणाऱ्या मालिकांमधून सुद्धा जगभरच्या इतिहासाचा खजिना प्रेक्षकांसाठी खुला केला गेला आहे. त्याद्वारे या ठिकाणी मी तुम्हाला डिस्कवरी चॅनल, हे डिस्कवरी चॅनल, या ठिकाणी नॅशनल जिओग्राफी या चॅनल्स जे आहेत, हे चॅनल्स काय आहेत तर हे चॅनल्स आज या चॅनलच्या माध्यमातून जगभरच्या इतिहासाचा मोठा मोठी माहिती ही लोकांना दिली जाते आहे, घर बसल्या मिळते. या मालिका अधिक रंजक होण्यासाठी काही वेळा इतिहासातील निवडक भागांचे व्यक्तिरेखांच्या माध्यमातून सादरीकरण केले जाते. उदाहरणार्थ कर्तृत्ववान स्त्री पुरुष, खेळाडू, सेनानी इत्यादी. त्याखेरीज वास्तू, किल्ले, साम्राज्याचे उदय किंवा अस्त इतकेच नव्हे तर पाककलेच्या इतिहासातील मालिका ही लोक उत्सुकतेने पाहत असतात आणि त्यासाठी आजच्या काळामध्ये या चॅनलची भूमिका ही महत्वाची आहे. वरील सर्व क्षेत्रांसाठी इतिहासाच्या सखोल अभ्यासाची गरज आपणाला लागते. या ठिकाणी जाणून घ्या एक महत्वाचा मुद्दा आहे. भारताच्या प्राचीन आणि अर्वाचीन इतिहासाच्या संदर्भात दूरदर्शनवरून प्रसारित झालेली भारत एक खोज ही मालिका महत्वाची आहे. पंडित नेहरू यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथावरती आधारलेली ही मालिका होती. श्याम बेनेगल यांनी दिग्दर्शित केलेली ही जी मालिका होती, या मालिकेने भारताच्या प्राचीन काळ ते अर्वाचीन काळ, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय इतिहास या मालिकेने मांडला. सखोल संशोधन आणि सादरीकरण यांच्या पातळीवरती सरस ठरलेली ही मालिका खूप सुंदर अशी मालिका होती, जी डिस्कवरी ऑफ इंडिया या पंडित नेहरू यांच्या ग्रंथावरती आधारलेली होती. हडप्पा संस्कृती, वैदिक काळ, रामायण महाभारताचा अन्वयार्थ, मौर्य कालखंड, तुर्क, अफगाण, मोगलांचे आक्रमण, त्यानंतर मुघल कालखंड, मुघल बादशाचे योगदान, भक्ती चळवळ, छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, समाज सुधारणा चळवळी, स्वातंत्र्य संग्राम अशा अनेक घटना ज्या आहेत या भारत एक खोज या मालिकेतून मांडल्या गेला. या मालिकेत नाट्य, लोककला, प्रबोधनपर माहिती असा आधार घेत नेहरूंच्या रूपातील कलावंत रोशन सेठ प्रास्ताविक आणि अन्वयार्थ सांगत असत. नेहरूंचा इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्यांचे प्रभावी सादरीकरण यामुळे ही मालिका संपूर्ण भारतभर त्या काळामध्ये वाखाणली गेली. म्हणजे अशा अनेक मालिका पूर्वीच्या काळामध्ये होऊन गेल्या, ज्यांनी या मुद्द्यांना धरून इतिहास असेल, त्या काळातील सामाजिक परिस्थिती असेल, समाज सुधारणांच्या चळवळी असतील, यांचं अतिशय सुंदर असं चित्रीकरण या मालिकांमधून आपल्याला पाहायला मिळ मिळालं. त्यामध्ये भारत एक खोज याचा महत्त्वपूर्ण उल्लेख आपल्याला करावा लागेल. तर अशा पद्धतीने प्रसारमाध्यमांनी आणि इतिहास या पाठाचा अभ्यास आपण या ठिकाणी केला. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. त्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.